ए, कॅमेरा चालू आहे ना?
होय होय, चालू हा.
हा हा, चालू आहे.
कॅमेरा चालू आहे ना?
होय.
थांब ना.
नको ना शिवाय.
शिव्या नको देऊ.
कट कर योग्य. तर आता ए नाही नाही, तू झालो, तो झालो, तू इकडे नाही.
इकडे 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 इकडे. कुठे आहे?
आता इकडे ना. तर हे पारवाडी गावातले दोन कार्यकर्ते, हा मोन्या आणि हा दीपेश.
सोन्या.
सोन्या उर्फ सोन्या.
हा दीपकचा मोठा पोरगा, हा छोटा पोरगा,
<laughs>
सोन्या.
पण हा जास्त चॅप्टर आहे. म्हणजे शाळेतल्या पोरीच्या बाबतीत, शाळेतल्या बाबतीत.
मूर्ती लहान कीर्ती महान.
थांबा थांबा, आतमध्ये पण टाकले.
एकच टाकला नाही ना.
काय झालं रे बाबा?
येऊ चल.
तर आता आपण आलोय दुसरा गड उचलायला आणि गणपती बाप्पा मोरया.
हा, भेटले भेटले.
हा, कडकडीत दोन गावलेत.
चल.
येस.
हे चल चल.
झापका नाही मग.
तुम्ही लय वेळ लावलास रे. मी तिकडचं एक तुम्हाला उचललं मग.
आता पिंजे बघ किती करते.
इथे
त्याच्यात नाही होतं ना?
होते दोन तीन तीन होते.
इथे मारामारी चालली आहे.
पिंजऱ्यांचा मालक दीपेश कातकर, कॅमेरामॅन. पिंजऱ्यांचा मालक दीपेश कातकर.
थांब थांब.
हा.
अरे थांब, अरे ध्यास पकड.
हा, कसं बोलू सांग.
चालू आहे ना?
हो.
तर ही आता आमची दुसरी कुर्ली.
आता कुठे, अजून कुठे आहेत?
नाही नाही, आवाज लावूया ना. आवाज आवाज लावून येते.
गाडी काय जास्त बस.
म्हणजे आवाज कुठे आहेत?
काय लावतोय आपण आता?
आवाज आवाज
आवाज
बांगडा.
बांगडा नाही, काय कुठलं रे?
बांगडा सांग.
बांगडा ना?
ए, एवढं नाही रे, मोठं घ्यायचं रे.
काय
हे.
आमच्याकडे पैसे नाही.
भवानी झालेली दोन पिंजऱ्यामधली भवानी. आता आम्ही जात आहोत तिसरो पिंजरो उचलू का? तो लय खाली टाकला नाही या पोरांनी.
काय हा?
खाली आता
किती टाकले?
किती टाकलास? किती? 11 आहात ना?
किती रे?
14 असते, 14.
14.
पाना पाना मोड आहे ते, असं नको. पाना टाकून नितीन मोडून. हे बघ केवढे भेटले.
आता दुसरा.
मी आज किती दिवसांनी बसलाय.
छोटे आहेत, छोटे आहेत.
ही होडी ना, ही पारावरचो सरपंच त्याची ही होडी भाई बांधून ठेवला नव्हती त्यांना, आता माका दिसली आहे ना तर एक तो बोले चला घेऊनच जाऊया आता खाली एवढे इला होते.
पाट
ही पारावरच्या सरपंचाची होडी
अशारित्या एकाची सुटका आणि कैद.
छोटे आहेत यार. हे यांना काढा बाहेर.
असं आहे.
हे हे घेताय तुम्ही?
हा मग घे ना भाई.
अरे
ठावका टाकली आहे.
त्यांना काढूया ना.
बोले बघूया कशी देत नाही तो.
त्यांना कशा काढत नाही.
असं वाटतं फुल मॅन वर्सेस वाईल्ड चाललंय इथे.
आता काढलंय मी पण काढलंय होडी.
दाबू नको, दाबू नको, पाणी काय.
अबे चालेगा.
<laughs>
चाललं पिंजरा दुसरा तिसरा चौथा पिंजरा उचलायला. आता चौथा पिंजरा उचलायला चाललो आहे.
आता चौथा पिंजरा.
अरे समजत नाही चालू होता.
ए त्या सूर्य
उचल उचल उचल.
चिंबोरी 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 चिंबोरी.
अरे
अरे बाबा,
आगे मिल चुका है. बसलेलो
हा
दाखवून दे.
कोण डॉक्टर?
चिंबोरा.
थांब थांब, काय करू नको, पिंजरा टाकून दे, तुझा पिंजरा.
पिंजरं टाकून दे, ही कुर्ले काढू का मी. डायरेक्ट सोड नाही, गपकन काढ. मालक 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 डेंगी घालवला ना त्याला.
मालकाच्या जीवाक कुर्ली लागली.
मालकाच्या जीवावर. अशी रांग अशी केला.
तू मला पटकन घेऊ होतोस.
काय भेटली खाऊ आता लेट खाय खाल्लं काय फोडलं बिन खाल्लं
बाबा यो असं धरून यो खाली
याद घे. अरे सगळा ब्लेम माझ्यावर.
नो लावे आवाज.
त्याच्यानं लावू सगळ्यांका
आवाज लाव,
आवाज.
आवाज लावून देऊ.
आवाज लाव ना ताबडतोब. ती मोठी कुर्ली जायत ना आतमध्ये. आपल्या अगदी 100% येताना कुर्ली भेटतात.
मालक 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 मालक.
इथं टाकायचे कधी पण.
काय भेटत काय
तू एक घालवलं सोडला तुम्ही.
सोड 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 सोड, बोट सोड, बोट सोड, बोट सोड, बोट सोड.
ना
नितीन हाय ना इथे, वायपर नको, हाय वायपर नको.
कॅमेरामॅनला पण नंतर घ्यायचंय.
बुडत नाही.
अरे अरे मी अरे मी आज आई आई नितीन आई मध्ये ह्याच्यावर हो ना, ह्याच्यावर लोंब काढला.
नको रे,
अरे अरे तुटात ये, काठी तुटात असणार असं.
बरं वाटतं.
हमखास सांगतोय दोन.
ए मोबाईल
हे बघ सांगितलं काय, दोन सोडून चार होत आहे.
तीन
किती? चार बारके.
केली.
हा आमचा आठवा आता उचलतो.
थांब रे थांब.
पुढे दो.
ते का बघ, तो कांदा जायचो.
इंद्रिया.
हे त्याच्याकडे नको देऊ.
चप.
तो गप्पा नाही राहता.
हा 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 हा.
हा.
हा हा जाम मोठा आहे.
तू वर खोल.
किती आहेत? दोन.
दोन.
हे पकड.
डायरेक्ट चौकार.
सीमा रेखा पार आलाय चौकात.
आता बघूया पुढे काय होत ते.
ए, बेशुद्ध पडली.
निश्चित पडली.
हा.
तिला डॉक्टरने करतो.
तिथं हे कर, कोमात गेली असेल.
बेशुद्ध पडली ना.
तर मित्रांनो, या आपल्या जागेला गोरचा मळा म्हणतात.
राम्यो.
ए,
घोरचा मळा.
काय खाती माई.
हे सगळे मी नेणार हा,
उर्फ बनायकाची
ही झाकण
पहिले सांगतोय.
मळी. हा?
हे सगळे मी नेणार.
ही झाकण आहे, इपू झाकण.
मला काय उर्फ बनायकाची मळी म्हणता.
<laughs>
ए, देणार ना?
बघू.
अरे व्हिडिओ कर, इंस्टाला टाकायला कामाला येईल.
हो हो.
मला इंस्टा दाखवतो व्हिडिओ.
हा काय चेतन,
हो.
नाही, मला इंस्टा वाटतो शॉर्ट व्हिडिओ.
काय
इंस्टा ठेवतोय.
दगडी होती.
अरे, मी कुठे चाललोय?
मावळातून मावळातून
तुला पोजसाठी आम्ही देतोय.
मी हा माहिती आहे. काठी असती मी काय आलो असतो. पण कॅमेरा आहे ना हातात.
काय नाही रे.
थांब ना.
कुर्ले कुर्ले मस्ती ना.
अरे फोटो नको बांधू.
त्याला काय नाही होत.
अरे थांब ना.
हे बघ कसला उडून गेला बघ.
काय जा.
मासा तो बघ उडतोय बघ.
हे काय दगडी आहे, दगडी आहे.
टायटॅनिक.
पण माझा चांगला आहे हा.
हा आमचा पिंजरा आलाय
काय चांगलं.
मोठे मग कुर्ले भेटतात.
नववा.
थांब थांब, तू इकडे पहिलं मी उचलतोय.
मका केच.
माका खया चित्र अशी गया.
गाडी नको देऊ. एकच.
दीपो, आवाज काय हा?
अहो हा.
आवाज आहे पाहिजेत.
दिखाने से गिर जाता है, इसलिए आपण दिखा रहेगा नहीं.
<laughs>
चल आता आवाज लाव. दुकानात से गिर जात आहे.
मला देणार नाही, मी नाही, मी का लावू?
लाव इकडं.
हाय, ये नया तरीका हमारा है. <laughs> जुगाडू, कोकण जुगाडू.
पाण्यावर झोपायचा.
चला, आणि ह्यो पिंजरो आता मी टाकतोय.
उभं पण काय ना, मग ह्याला मस्त पडतील इंस्टाला.
असेच टाक ना, असेच टाक. आणि हे घनदाट नुसतं कांदळवन, जिथे बघावं तिथे कांदळवन. आणि आम्ही बरोबर मधोमध आहे.
किती आहात?
हा रेंज टॉवर आहे, पण काय धड कामाचा नाही, फक्त जिओचं आहे ते. हा एअरटेल विअरटेलवाल्यांनी काही स्वप्न बघू नये,
जीव फक्त जीव आहे.
फक्त जिओ आहे.
म्हणजे जीव असेल तर वाचेल.
घरी घेऊन द्या.
हे व्हिडिओ कर आता.
हा एक इकडे लटकलाय, हा इकडे झोपलाय
अरे अरे वड ना, असं काय माका नको.
आणि हा मी इथे बसलोय.
अरे रशी वड ना रशी.
मला गोळ येत पडल्यावर
होडीचा जीव आहे एका माणसाचा आणि बसले तिकडे चार लोक, एक दोन तीन आणि मी चार.
अरे खेच जोरात.
आणि तो तर तिकडे भलतीकडेच चाललाय कुठे, त्याचा एक वेगळीच स्पर्धा चालली आहे त्याची.
मला गोळ येता बाय बाय येता.
हा हे असंच घे, मस्त सावळी वाटते रे. तुझी माझी जोडी जमली
जाता का माहित नाही.
जमली ग अशी झक्कास पोरगी.
ग आता.
ए चले चेतन,
बघू इकडे कर. बंद केले.
नाही फिरत, नाही नाही चालू आहे थांब.
ह्या पिंजऱ्यामध्ये चार आहेत.
ए ह्या पिंजऱ्यामध्ये बोली सांगा प्रत्येकान की किती कुर्ले असतील.
चार चार
दोन दोन
तू दोन, नितीन
ओ एक एक एक
दोन दोन वाटतात मला.
एक कुर्ली, नितीन मोन्या,
एक मी बोलतोय.
तीन.
मोन्या तीन, दीपो चार, दीपू चार, मी पण दोन,
एक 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 हा
मी दोन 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 दोन, मला दोन वाटतात.
मी दोन.
एक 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 एक
मी पण दोन.
चार.
एक. Yes yes.
एक मासा आहे, एक काय बोंबील कोलंबी.
एक एक एक. चल नाही ऍक्च्युली बोली लावली पाहिजे होती की जो बोलेल त्याच्या सगळ्या कुर्ल्या.
खर्ची
<laughs> तो कुठला आहे रे मासा?
एक खर्ची, खर्ची आहे ती खर्ची घातला उलटी तिकडे फिरवून.
इच्छा गावात.
मुक्या प्राण्यांचा जीव घेऊ नका. होणार तो
बुळबुळीत आहे ते.
काय खर्ची.
याला म्हणतात खर्ची.
आवाज लावत आहे का?
ताबडतोब लावणार.
जरा जर दोन साईड तिकडे. दीपो अरे मासो का लावू का आवाज?
ए मुंबईची बाय तुझ्या बेफिकर का पाहता.
हे घे.
दीपो मासो काय लावू का?
तुम्ही आता लास्टला कधी मारले होते कुर्ले? स्टार्ट.
1 किलो गुल्ली होती आता
आडवं कर ना, आडवं कर ना.
हा
ए मावळा
वरून घे, वरून. इथं बघ, हे मस्त आहे बघ, वरती कांदा बघ मस्त, डायरेक्ट वरती घे.
हे गावातला मी दीपू, दीपू, ए आवाजांनी ह्या पिंजऱ्याकडे लाव.
जायचं पण नक्की जा.
आवाज घेऊन ये.
थांब. मी तर बघतो कुठे आहे.
लवकर जा.
नाही, म्हणजे तुझ्या नाही आहे का? मी इकडं.